छोट्या, ए छोट्या, ने ना हिला झाडायला नाही, झाडायला सगळ्या जायला.
लाईट आहे ना या? नाही, लाईट गेलेली वाटतं आणि ते
आणि इकडे आता आम्ही आलो लग्नावरून घरी आणि वीरासाठी ना पोहे करायले अशी.
पोहे करायचे.
तिची झोप झाली ना, टवकरलंच पर पाखरू.
आहे ना?
मग
बाहेर बाहेर.
चाकू तर लय डायरेक्ट मोठ्याने हाडकं तोडायचं.
लय भारी चाकू आहे.
तर आता आहे ना इकडे मामाच्या मळ्यात आलोय अश्विनीच्या आणि इकडं त्यांचे वावर बघितले. अशोक मामा आणि मी आलो होतो. हे शेड आहे, इकडं वरती पण वावर आहे. वरती डायरेक्ट नारळ झाडांपर्यंत आहे ना, म्हणजे त्या काट्यांपर्यंत आहे ना, तिकडे बांधे ना तो.
हा. काय ते आपल्या हाती ते अजून सहकुशीनं
हा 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 अजून त्यांचं चालू आहे. आणि इकडं डायरेक्ट खाली ना, इकडं तो बंगला दिसतोय ना तुम्हाला तो समोर, तो मोठ्या मामा.
वडा चांगल्यापासून आला पण
हा अभि टर्न दिसतोय ना तो पुढं डायरेक्ट तिथपर्यंत आहे. डायरेक्ट लय लांब आहे, डायरेक्ट इकडं तर तिकडंच आहे ना.
वाड्यापासून हत्तीच्या साईडचा
जरा चक्कर मारायला आलतो आम्ही आता. आता आम्ही चाललोय घरी मामासोबत. तर मस्त असा गहू गहू पण एकदम भारी आहे. बटाटे आले असते नाही ना, उकरून बघावं ना एखादं. काढायला कधी काढीत आहे मग हे बटाटे? नाही तर कोंब फुटायला बसले नाही का? लयच बारकाले हे तर काय. हा ना, याला काय खत बित घातले ते का नाही? अरे ये तर या तर गोट्या गोट्या निघू राहिले. हे बघ.
काही मध्ये चांगले निघतील बरं का, रान चांगलं आहे.
हा का, लयच बारीक बारीक दिसते. जरा मध्ये चक्कर आणून पाहू एखादं, मध्ये फोडून पाहू आपण केवढे झाले. आता काढायला आलेले आहे ते असे मामा म्हणते, पण आपण एकदा चेक करून बघू एखादा. चला इथं फोडून बघू, काय माहिती नाही का त्या का नाही. इकडे तर मोकार रान फुसकं लागत हो त्याला लई. इकडे तर बटाटेच सापडा ना मला. <laughs> बटाटेच सापडा ना मला, त्याला खांडावा लागत असेल बरं का.
त्याला बळीराम येतो.
हा हा,
तू काय करणार, दोन सरीच्या मध्ये तो बळीराम छोटा ट्रॅक्टर नाही
इथं निघाले हो तीन एवढे एवढे.
पोचले नाही आमचे लय मोठे.
मला तरी वाटतंय की बटाटे ना पोचले नाही.
नाही, काही निघतील थोडेफार, पण साईज ही साईज ज्यादा राहील. आमचा ह्या डायरेक्ट असा होता,
छोटे आहे लय.
आमचा हत्तीचा होता फार.
हे काय एवढे एवढे.
आपले 100 गोणे निघले त्या लावण्याच्या फक्त.
हा ना, मला माहिती आहे दाजीला खायचं आहे अजून. पण आता आहे ना
गरम आहे ते.
हो वीरा, काय आहे? नाश्ता.
मस्त असं आहे ना, आता सनसेट झालेला आहे. संध्याकाळचे आता आहे वाजलेले 6:30.
अरे देवा, पण पर्स तिथे लिपस्टिक कुठं लावायची?
आणि आम्ही थांबलो. काय लावायचं
लिपस्टिक लावायची, मेकअप करायचा आहे, रील्स काढायचा आहे.
आता? आमचं ठरलं आमच्या तिघींचं फोटो काढायचे, रील्स काढायचं, साड्या काढण्या आणि
पण नाही, इथं एकच प्रॉब्लेम होत आहे. एक घर इकडं, एक घर तिकडं, एक घर तिकडं, सगळीकडे सामान पाहिजे.
हा ना, हे घर इकडं, परत इकडून तिकडं जायचं, काही सामान तिकडं, लय लांब चक्कर होतो. सुरेखा जायचं थकली.
किती झाले बाई मागासपासून एकदा इकडं आले, परत तिकडे गेले, परत इकडे आले, परत.
हा ना, मी तर एक बॅग तिकडे नेऊन ठेवली, आता एक बॅग तिकडे नेऊन ठेवली. वीराचा ड्रेस परत तिकडं आला, आता परत तिकडे न्यायचा. आता माझे कपडे इथं.
हाय मॅडम, बाय ना.
ओ मी मॅडम इकडे या ना.
ए, तिची चप्पल पाहिजे सेम तुझ्या चप्पल सारखी.
खरंच ग, ब्लॅक आणि ब्ल्यू नाही, पर्पल. ते मम्मीचे असेल ना तुझे?
नाही, तिची.
छान आहे चप्पल, आमच्या दोघींची मॅच.
काय तिची? मला नाही.
किती वारं सुटलं मस्त.
तिने रात्रीच पाहिली ही चप्पल कोणाची?
आणि इकडे व्ह्यू पहा तुम्ही, डोंगर किती छान दिसतो. मस्त असं सनसेट झालेला आहे. आणि ना ही मामाची मुलगी माझ्या, ती जळगावला असते, म्हणजे छोटं जळगाव सपना राहते तिकडं नाही.
ये ना, जाऊ दे. आकाजी.
आणि त्याच्यानंतर इकडं त्यांचा जनावरांचा गोठा आहे, इकडं अशी शेती आहे. आणि एवढीच नाही, बरीच शेती आहे. इथून तर त्या डोंगरापर्यंत आहे सगळ्यांची शेती आहे. आणि काही तिकडं पण आहे मिस्टर, मला आता शूट दाखवलं असं, या डोंगराच्या पर्यंत काही शेती आहे इकडं.
आणि इकडे आहे ना आता राम आणि वीरा मस्त शोध राहिले पिशवीमध्ये काहीतरी काहीतरी हरवलंय त्यांचं, शोधित आहे.
विराम विराम
विराम विराम विराम विराम नाव ठेवू आपण, विराम.
विराम.
विराम याचा राम विरा विराम रारा
विराम विराम.
पूर्ण विराम.
दोघं आले का म्हणायचे विराम विराम आता खेळते.
पूर्ण विराम.
हे दोघं आले का पूर्ण विराम झाला म्हणायचा आता.
ए, ते तसेच करीत असे एकमेकाला चिटका त्या पार.
आणि फक्त 2 महिने आणि 2 दिवसाचा फरक आहे दोघांचा.
मग एकाच दिवसात.
आणि आज बाय ना टी शर्ट दोघांची सारखीच झाली, रेड रेड.
आणि
बाबू तेल सांड ना, ते तेल तिकडे ठेवून जाऊ, तेलाची बाटली उघडलं तिना, जे तिकडे ठेवून.
ती बांगडी टोचते ना.
अंधार पडल्यावर फोटो काढणार आहेत तुम्ही? ए, ते बघ, ते बघ.
दादे दादे दादे. आता ना आशू आली वरच्या फ्लोअर मामाच्या घरी.
तर आहे ना, मागच्या वेळेस मी फक्त खालचं दाखवलं होतं, वरती दाखवायचं राहिलं होतं, कारण मीराला झोपली होती. आता मी वरती दाखवते तुम्हाला.
वरती पण 2 बेड आहे.
इथं फर्स्ट वरती आले आले ना, इकडे एक बेडरूम आहे आणि इकडे एक बेडरूम आहे. तर पहिले इकडे दाखवते तुम्हाला. इथं बाथरूम आहे.
इथं एक बाथरूम आहे हा. मोठं आहे चांगलं. त्यानंतर इथं बेसिन केलेलं आहे, इथं मिरर, एवढी जागा सोडली. त्याच्यानंतर पुन्हा इथं बेडरूम आहे आणि पुन्हा इकडे एक बाथरूम आहे. इथं वरती दोन बाथरूम आहे म्हणजे.
मास्टर.
इकडे छोटे गॅलरी. हे इथला व्ह्यू दाखवायचा होता मला खास. काय छान.
आणि मी काय बघून आलोय माहितीये का? आतलं हे वावर दिसतंय का समोर कांदे, हे टावर दिसतंय का टावर? टावर खाली जे कांदे आहे का ते मामाचे. हा.
हा, मी मग तिथपर्यंत शेती त्यांची आहे ना.
ऐक ना. कुठं सांग बरं.
ते नारळ झाडाची.
नाही, ते एक सिंगल नारळ झाड पत्रा दिसतोय का तुला? पत्रा त्या तिकडं.
ते पार तिकडं तिकडं.
हा, हे इथं बघा, हे नारळ झाड आणि हा पत्रा इथपर्यंत आहे.
लय लांबपर्यंत आहे त्यांची शेती.
इथून या टावरच्या या या पत्र्याच्या शेडपासून इथून.
आणि हे सगळं मामाचंच.
आणि आता हे आहे ना, हे घर बांधलंय हे पण, हे घास बीस, ही मक्का वाळलेली, हे कांदे.
हे कांद्याचं. त्याच्यात तिकडचं, त्याच्यात
हे डायरेक्ट कुठं माहितीये का? नदीला. इथं नदी आहे पुढं.
तिथपर्यंत आहे पार त्यांची.
हा.
हे किती भारी आहे.
मग 40 एकर का आला म्हणते?
40 एकर शेती आहे. किती एकाला?
एक एकाला 15-15 एकर.
एक एकाला 15-15 एकर येते.
15.
15 15 30, 60 एकर जमीन होती, 60 का 70 एकर.
नाही ना, ते चार जणांमध्ये करा ना तुम्ही.
ऐ,
अरे टोटल 60 एकर होती जरा.
17 17 येते सगळ्यांना.
17 17 येते काय ऐकलंय ना.
17 पण नाही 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 नाही, पण तशी मग ती ती हिशोबात धरा ना, ती धरूनच ती धरून ना 60 का 70 एकर आहे.
ती नाही धरली.
तर टोटल
टोटल 100 एकर थी.
100.
बहिणींना दिलेली का?
आत्यांना दिली, आत्यांना.
बहिणींना दिली, आत्यांना.
आत्यांना सांगितलं ना मला अशोक मामाने.
100 एकर शेती होती तर काही आत्यांनी घेतली होती, म्हणजे मम्मीच्या
दिली होती.
आणि ना-
मम्मीच्या आत्यांनी दिली होती त्यांना. त्याच्यानंतर हे चार भाऊ आहे ना, त्यांना 20-20 एकर, म्हणजे 17-17 एकर इथे आता सध्या.
17-18 एकर आहे.
17 एकर.
आत्या किती होत्या? 4-5 होत्या.
चार पाच होत्या.
साडी अशी भारी दिसू राहिला ना, एक फोटो काढून घेऊ दे मला टपकन दिस.
आणि हा तिथं आता मामी आणि मामीची सून ना
घास
दिसल्या का तुम्हाला? मला पण नव्हतं दिसले आधी इथे सगळीकडे मामी.
आपला मोबाईल म्हणजे इंटरनॅशनल आहे. बांधू राहिले होत ते बाई, आता ते सुद्धा दिसतंय.
आणि घास पाना किती किती पार एवढं हिरवळ किती वाटतं.
जनावर किती आहे, जनावर किती आहे?
मग तेवढे जनावर, म्हशी.
10-15 जनावर. 10-15 जनावर असेल.
तरी लय कमी आहो आता.
मग ठीक आहे तेवढं आहे.
ए, आता लय कमी झालं.
पहिले जास्त लवकर यायचे कामाला.
पहिले माहितीये का?
चला.
लवकर यायचे कामाला पहिले.
घास दिसतेच का?
आता भेटती नाही, नाही तर आता बी असते.
वरती भाऊसाहेब मामाने अख्खे कांदे लावले अख्खे.
ते चिकूचं झाड आहे का हो?
हा.
ते चिकूच झाड आहे.
हा.
चला ना, चिकू आले पाहू.
नाही, चला.
आले असते ना आता सगळ्या चिकू चिकू आहे.
ते त्या कोपऱ्यात कोण राहतं?
यांचे हे राहते काम.
चालू आहे.
तिथं वर पण आहे, इथं पण.
हा, हे वाटी करू असे ठेवले ना, मग ते कामात काम करू लागा ते त्यांना.
हो.
वाट्याने करते जमीन काही.
वाट्याने करू लागते, म्हणजे थोडक्यात करूच लागते हेल्प असं. तिथं एक आहे एक कुठं काय टाइम.
ते का तिकडं त्या शेड मध्ये, ते का समोर, हे समोर दिसतंय का तुला? ते समोर घर दिसतंय का हे? या घरात हव्या. हा, त्या तिथं कुत्रं आहे एक, त्या तिथं एक दोन तीन तीन चार जण आहे, गाय आहे. आणि इथं पण तसंच.
मग एवढी मोठी शेत, म्हणजे एवढी सगळी शेती हँडल नाही होत ना, तर त्याच्यामुळे मग ते ठेवते कामगार असे करण्यासाठी.
आली आली बुवा आवरून मॅडम, फोटो काढायचा म्हणलं.
थांब, थांब, दुसरं का ते?
तिला घे थोड्या वेळात.
बंदच आहे, तू बोल.
तर आहे ना, आज इथं लग्न होऊन गेलं. लग्न झाल्यानंतर याला मूडच आला याचा फोटो काढायचा. आणि लग्नामध्ये कोणी म्हणलं सुद्धा नाही का फोटो काढा का काय.
लग्नात आम्हाला आमचे पोरं काढूनच द्यायना गागा.
हा, आणि मुळात ना तिथं असं झालं का लग्नामध्ये ना ते बाळ आमच्या या पिल्ल्यानी ना लय त्रास दिला.
हिचं एक पोर, हिचं पोरगं.
मूर्ख आहे का?
अय मूर्ख कोणाला म्हणती?
हा? मैत्रीण नाही तिकडे.
मग मैत्रिणीला मूर्ख म्हणती का?
हा ना, जीभ केवढी काढते आणखी.
कसं काढते आता
ए पण मी काय बोलतो, लग्नात फोटो काढावं, घरी आले फोटो काढावं.
लोकेशन जसं भारी तिथं काढू वाटत काढून घेतो आम्ही.
हा, नेचर महत्वाचं.
नेचर महत्वाचं आहे सगळ्यात.
हा.
खेळू दे, खेळू दे तिला, चालू दे, चालू दे, काही नाही, चालू दे.
वायर वायरीचं पहा.
कोजाळीचा प्रॉब्लेम आहे.
पायदे पायदे, याचे याचे पायदे.
ही काय ती कोजाळी?
अरे ऊसाचे ऊस पेटवले, इथे कोजळी, इथे कोजळी.
ऊस पेटवला ना, ऊस पेटवला ना त्याच्यामुळे. काय झालं?
हा का?
कोजाळी.
आशू
आता कशी पोजने काढायचं?
इथं आपण जर काढू इथं आता आपण दोघी काढू, नंतर काढू.
आता असं कर, तुला आहे ना स्वाती उचलून घेईल. स्वाती उचल.
नका हो, तुमची बायको एवढी उचलायची नाही मला.
<laughs> आयला मा बायकोचं वजन आहे का एवढं? इन मिन 3.5 किलो. काढू फोटो.
हा.
चाललंय 3.5 किलो सांगायला. दाजी.
तर फायनल दोन चार फोटो काढले, आशूचे काढले, माझे काढले.
हा, आणि कपडे त्यांनी कपडे बदलावले.
ए आशू, व्हिडिओ मध्ये दाखव बरं का आपल्या दोघांचे फोटो व्हिडिओ मध्ये काढले.
हा, दाखवीन ना, पण त्यांनी ड्रेस बदलावला त्याच्यामुळे एकदमच काय.
आणि मी नेमकं ड्रेस चेंज केल्यामुळे ना मला म्हटलं जाऊ दे, एक दोनच बाद झाले. आणि
चल, आपण दोघे ना असं
आता यांचे चालू
आता सुरेखा ताईचे आणि यांचे चालू आहे.
एक हे दाखवलं, त्याच्यावर टायटल देईन मी, आत्याची मुलगी आणि मामाची मुलगी भेटल्यावर.
कुठे आत्याची मुलगी?
मी आत्याची, ही मामाची.
ही आत्याची, मी मामाची. हा हा
भेटल्यावर कशा भांडा त्या, असं टायटल दे, असं टायटल दे, असं टायटल दे.
हा. भांडायचं नको आहे, प्रेमात येतं, प्रेमाचं
हा.
भारी लोकेशन झालं पण आता.
वीराचं बघा काय चालू आहे. अख्ख्या वायरी पप्पावर पडली काय तू आता?
अख्ख्या वायरी गुंडाळून घेऊन गेली. अरे इलेक्ट्रिशियन इंजिनियरची पोरगी आहे ती, सगळं इलेक्ट्रिकचं सामान गोळा करून राहिली.
हा, ए पप्पाला बघितलं तर काय वायरी गोळा करताना?
पाय पुढे कर माझ्या पाय. आपण आहे ना.
वीरू ची
ए ते फोटो किती बसके आहे ती ना, असा काढ खालून, खाली धर, हा असा काढ.
खाली धरलंच बस केले.
नाही ती असं काढते मग ती हाईट कमी.
बघा मामाच्या मुलीचं आणि
लय खाली नाही, असं लय
काढा ना तुमच्या हाताने एक पटकन.
आत्याच्या मुलीचं प्रेम.
वाया चालले आमचं प्रेम लई. हा उतू चाललो उतू.
हा, ते फोटो पाय. हे बघ.
कधी कधी पुरे येतो आमच्या प्रेमाला. एक तुझ्या हातात.
आमच्या वीराचं डोके चाललंय.
पप्पी द्या ना, पप्पी.
ए, विरू दे ना एक.
लाईट आहे वीरा, बल्ब आहे तो.
हा. ए, बाय, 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 आपल्या ह्याच्यात काय नाही, असं होतं, एक रील्स मला काढायचं.